नमस्कार. दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आजचे पंचांग आपण बघणार आहोत. त्यापूर्वी पंचांग म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण या पाच अंगांची माहिती ज्यामध्ये असते त्याला पंचांग असे म्हणतात. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर वळूया आपल्या पंचांगाकडे. शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसुनाम संवत्सर, उत्तरायण, ग्रीष्म ऋतू, वैशाख मास, कृष्ण पक्ष, तिथी प्रतिपदा, विशाखा नक्षत्र सकाळी नऊ वाजून नऊ मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर अनुराधा नक्षत्र सुरू होत आहे. परिघयोग, बालवकरण सकाळी अकरा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर तैतिलकरण सुरू होत आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सहा मिनिटं तसेच सूर्यास्त सायंकाळी सात वाजून चार मिनिटं. चंद्र राशी वृश्चिक. शुभकार्यांसाठी आजचा दिवस सकाळी नऊ वाजेनंतर चांगला आहे. आपणा सर्वांचे शुभसंकल्प सिद्धीस जावो. शुभम भवतु.